नमस्कार. आज आपण बघणार आहोत एका गट संसाधन केंद्राच्या कायापालटाची प्रेरणादायी गोष्ट. दोन हजार चोवीस साली नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय आशिमा मित्तल मॅडम यांनी गटसाधन केंद्र नाशिक येथे भेट दिली. एक केंद्र जे पूर्वी फक्त नावापुरते होते. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी वास्तूचा उपयोग केला जात नव्हता. फिकट प्रकाश, पायाभूत सुविधा नसलेली खोली, जुनी फाईल्स पडलेली, कोपऱ्यात मोडकळीस आलेले फर्निचर, दुरुस्तीचा अभाव, चित्रहीन भिंती अशा अनेक बाबी सन्माननीय मित्तल मॅडम यांच्या लक्षात आल्या. एकंदरीत परिस्थिती चिंताजनक होती. मग ठरवले गेले, हे बदलायलाच हवे. जिल्हा परिषदेच्या मार्गदर्शनाखाली आणि प्राथमिक शिक्षक, पंचायत समितीमधील अधिकारी, शाळांचे सहकार्य घेऊन आणि गावकऱ्यांच्या सहभागातून सुरू झाला गट संसाधन केंद्राचा कायापालट. प्राथमिक शिक्षक, पंचायत समितीमधील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या आर्थिक मदतीतून जिल्ह्यातील पंधरा गटसाधन केंद्राचा अल्पावधीतच चेहरा मोहरा बदलला. इमारतीची दुरुस्ती झाली. अनेक गोष्टींची पूर्तता करण्यात आली. निफाड गटात प्रथम संस्थेच्या सहकार्यातून अद्ययावत संसाधन केंद्र कार्यान्वित झाले. तालुका स्तरावरील गटसाधन केंद्राच्या धर्तीवर जिल्हा स्तरावर सुद्धा अशाच प्रकारच्या दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी समावेशित कृती केंद्र निर्माण करण्यात आले. या केंद्रासाठी जिल्हा परिषदेने इमारत उपलब्ध करून दिली आणि रंगरंगोटीचे काम एम्पथी फाउंडेशनने हाती घेतले. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आवश्यक साहित्य, साधने व तज्ज्ञ व्यक्तींची सेवा प्रथम फाउंडेशन मुंबई यांनी उपलब्ध करून दिली. आज हे केंद्र आहे एक सजीव ज्ञान केंद्र. शिक्षक येथे नव्या शिक्षण पद्धती शिकतात, विद्यार्थी उपक्रमात भाग घेतात आणि संपूर्ण गाव शिक्षणाच्या प्रवासात सहभागी आहे. हे शक्य झालं आहे एकत्र प्रयत्नांमुळे, प्रशासन, शिक्षक, विद्यार्थी आणि गावकऱ्यांच्या सामूहिक सहभागातून. गट संसाधन केंद्राचा विकास म्हणजे एक चळवळ शिक्षणासाठी, गुणवत्तेसाठी आणि भविष्यासाठी. तालुका स्तरावरील गटसाधन केंद्राच्या धर्तीवर जिल्हा स्तरावर सुद्धा अशाच प्रकारच्या दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी समावेशित कृती केंद्र निर्माण करण्यात आले. या केंद्रासाठी जिल्हा परिषदेने इमारत उपलब्ध करून दिली आणि रंगरंगोटीचे काम एम्पथी फाउंडेशनने हाती घेतले. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आवश्यक साहित्य, साधने व तज्ज्ञ व्यक्तींची सेवा प्रथम फाउंडेशन मुंबई यांनी उपलब्ध करून दिली. कृती केंद्रातून आम्ही खालील सेवा आपणास देत आहोत. शून्य ते अठरा या वयोगटातील दिव्यांग लाभार्थी विद्यार्थ्यांना मोफत विविध थेरपी सेवा व शैक्षणिक मार्गदर्शन.
दैनंदिन कौशल्य विकसित करून स्वावलंबी बनविणे, दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी पालक व शिक्षक मार्गदर्शन, वैद्यकीय सुविधा, शस्त्रक्रिया, वैद्यकीय प्रमाणपत्र तसेच यू डी आय डी कार्डबाबत विद्यार्थी, पालक यांना मार्गदर्शन, दिव्यांग विद्यार्थ्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी व्यवसायपूर्व कौशल्य मार्गदर्शन व प्रशिक्षण, सर्व विद्यार्थ्यांसाठी पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञानची उद्दिष्ट प्राप्तीसाठी मॉडेल विकसित करणे, समाजात सर्व मुलांसाठी, ज्यामध्ये दिव्यांग मुलेही असतील, त्यांसाठी पूरक वातावरण निर्माण करणे आणि दिव्यांग मुलांना आत्मनिर्भर बनविणे.